नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण लटकनपासून मस्त अशी बॅकसाईड डिझाईन कशी बनवायची तर ते बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर इथे मी बॅकसाईड कटिंग करून घेतलेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर इथे मी आता सिंपल चौकोनी गळा कट करून घेतलेला आहे. थोडासा खालच्या साईडने पसरट असल्यासारखा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. सिंपल गळा आहे, त्यामुळे मी कटिंग दाखवलेली नाही आहे. आता ही पिसाची सरळ बाजू आहे, सरळ बाजूकडून अस्तर ठेवून घेतलेला आहे मी आणि गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर गळ्याला शिलाई टाकून झालेली आहे. इथे खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता शिलाई टाकून झालेली आहे. हा आतला गळ्याचा कपडा कट करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा आणि इथे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे गळा आपला व्यवस्थित फोल्ड होईल. आणि बॅक साईड पूर्ण आपली सरळ करून घ्यायची आहे. सरळ केल्यानंतर गळ्याला परत एक शिलाई द्यायची आहे वरून. खालच्या साईडने परत एक शिलाई देऊन घेतलेली आहे. आणि आता पूर्ण ब्लाऊजला अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचं आहे. पूर्ण साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे. सर्व साईडने शिलाई टाकून घेतलेली आहे आणि आता एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. सर्व ब्लाऊज पीस साईडचा कट करून झालेला आहे. आता टक्स टाकून घ्यायचे आहेत अगोदर. आता इथे एक टिक मार्क करून घेतलेली आहे मी. इथून आता आपल्याला लेस जोडून घ्यायची आहे. तर 2.75 इंचवरती ही टिक मार्क केलेली आहे आणि ही साडीचीच लेस आहे. तर याला इथे लावून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने पिनीने सेट करून घ्यायचं आहे. आता याच्यावर शिलाई टाकून हे पॅक करून घेऊ.
आता ही लेस पॅक करून घेतलेली आहे. आता या पट्ट्या घेतलेल्या आहेत चौकोनी आणि याचे छोटे छोटे आपल्याला लटकन तयार करून घ्यायचे आहेत. शिलाई आतल्या साईडला करून हे लटकन सरळ करून घ्यायचे आहेत आणि एक एक करून आता सर्व लटकन आपण बनवून घेऊ. आता हे सर्व लटकन बनवून घेतलेले आहेत आणि सुई दोऱ्याने आपल्याला हे ओवून घ्यायचं आहे लटकन आणि त्यामध्ये मणी टाकून घ्यायचे आहेत. आणि आता हे लटकन आपल्याला या लेसला सेट करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. पॅक भरपूर धागे टाकायचे आहेत. आता सर्व लटकन असेच आपण बनवून इथे लावून घ्यायचे आहेत. सर्व लटकन आता लावून झालेले आहेत आणि गळा बघा किती सुंदर दिसत आहे. घातल्यावरती ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे हे लटकन. आणि आता याला लेससुद्धा लावून घेणार आहे मी गळ्याला. दोन शिलाई टाकून घ्यायच्या आहेत लेसला. आणि आता ही डिझाईन आपली रेडी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.